आणखी आता ते आमदारच आहेत, तो म्हणले अण्णा आम्हाला पाणी नाही, बरोबर का मेंबर? आले का परत नेते आले का बाकीचे अण्णा सोबतचे होते आले का? किती लोक आले? आले का परत? अण्णाला काय म्हणले? अण्णा लगेच करतो म्हणले का नाही? अण्णाला काय म्हणले? अण्णा उद्या मार्गी लावतो. अहो तुम्ही येता काय आला मार्गी लावता कशाला? तुम्हाला वाणी कवा दिसती? नेता आल्यावर दिसते ना. तुम्ही हे प्रश्न अण्णाच्या लक्षात आणून दिला पाहिजे. अण्णा हे हा एक मोठा नेता आहे. अण्णाला आपण ज्यावेळेस सांगतो त्यावेळेस अण्णाच्या लक्षात येईल की खाली तळात कोण काम करतंय. मी जर चुकीचं बोलत असेल तर मला पैसे सांगा चुकीचं बोलतोय म्हणून. हे लोक अण्णाला असेच फोन थांबा जातात आणि मग मतदाना वेळेस ह्या गावात इतकं मतदान कमी झालं, त्या गावात कमी झालं. हे अण्णामुळं मोठ्या लोकांमुळं नाही, हे खालच्या कार्यकर्त्यामुळे अण्णाला मतदान कमी होतं. हे तुम्ही सगळ्यांनी एकदा गावकऱ्यांमुळे अण्णाच्या लक्षात आणून दिलं पाहिजे असं मला वाटतं. मागच्या वेळेस जे काही अण्णा पडले असते, आणखी आता ते आमदारच आहेत, भविष्यात आणखी ते मुख्यमंत्री व्हावं हीच आमची इच्छा आहे. मग ते कोणत्याही पक्षात व्हावं, काय घेणं नाही आपलं. आपलं फक्त अण्णा प्रेमीच आपण आणि अण्णा प्रेमीच राहतो. आपण ना कोणत्या पक्षाचे, आज मी एका भारतीय जनता पक्षाच्या पदावर आहे, तरी मी उद्या अण्णा कोणत्याही पक्षात गेले तर माझा राजीनामा पहिला तिथं असणार आणि अण्णाच्या पाठीमागे असणार. का की अण्णा एक असा नेता आहे, माझ्यासारख्या सर्वसाधारण छोट्या कार्यकर्त्याला, छोट्या जातीतल्या माणसाला चार माणसांपासून म्हणजे फक्त एकच सुरेश धसे, त्या माणसापाशी सर्व जातीला सर्व धर्माला न्याय आहे. म्हणून मी माझं ह्या सुरेश अण्णाच्या पाठीशी जोपर्यंत आहे तोपर्यंत राहणार आहे. आज ही वेळ नाही मला ते सांगायची, फक्त ह्या गावात मी त्या दिवशी अण्णा सोबत आलतो. काही पुढारी अण्णाच्या अगोदर म्हणायचे अण्णा येस हो झालं अण्णा, अरे थांब अण्णा ऐकू दे, समाजात ऐकू दे लोकांचे काय आहेत ते, बरोबर आहे की नाही? त्या दिवशी अण्णा झालं झालं अण्णा हो झालं झालं, हे का म्हणून आला तो का म्हणून आला, गोम्या कुठे गेला, तो आहे का ठेपला, ते ऊस तोडितो तिकडं, ते आला नाही अजून. हे असं जे पुढारी त्यांना घरी बसवा एवढीच विनंती. तुमच्यातला एखादा मुलगा पुढे आणा, जेणेकरून तुमच्या सुखादुखात वेळोवेळी तुमच्या कामाला येईल. आणि मी Satish bhosale, मी अशोक सोनवणे यांच्या कार्यक्रमात तुम्हाला ठाम सांगतो, जेवढं मला सहकार्य करता येईल तेवढं मी करणार आहे. माझ्या आजोबांनी मी तुमच्या राखणी केल्या शेतीच्या, हे आणि माझ्या बाबांनी बी केल्या, मी हे कधी विसरणार नाही. मी काय कोणत्या आमदाराचा खासदाराचा मुलगा नाही, मी तुमच्यातलाच एका गरीब कुटुंबातला मुलगा.